नमस्कार शेतकरी बंधूंनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण भुईमुग पिकाची बेडवर कशा पद्धतीनं पेरणी करायची, भुईमुग आपल्याला बेडवर कशा पद्धतीनं लागवड करायची आहे याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलवर आपण जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की आपले जे भुईमुग उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा. तर तुम्ही पाहू शकता, हा माझ्या मागं जवळजवळ एकराचं क्षेत्र आहे आणि या ठिकाणी 4 फुटावर बेड पाडून त्यामध्ये भुईमुगाची लागवड केलेली आहे. तर मित्रांनो, यामध्ये सुरुवातीला खोल नांगरट करून त्यामध्ये आडव्या उभ्या पाळ्या करून घेतल्या होत्या. त्यानंतर याच्यामध्ये जर आपल्याला शेणखत वगैरे टाकायचं असेल तर ते शेणखत आपल्याला शेवटच्या पाळीच्या आधीच आपल्याला याच्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि यानंतर आपल्याला बेड मारण्याच्या अवजारांना आपल्याला या ठिकाणी 4 फुटावर बेड मारून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी 4 फुटावर बेड मारलेले आहेत आणि हे बेड मारल्याच्या नंतर यामध्ये आपण टोकन यंत्राच्या साहाय्यानं, ज्या ठिकाणी आपण सोयाबीनची टोकन यंत्राने पेरणी करतो तेच टोकन यंत्र, फक्त त्याच्यामध्ये घुटके बदलावं लागतात आपल्याला, ते घुटके बदलून घ्यायचे आहे. टोकन करण्याआधीच आपल्याला त्याचा अंदाज काढून घ्यायचा आहे की भुईमुगाचं टोकन करण्यासाठी आपल्याला कुठली फिरकी उपयोगी पडू शकते, तर त्याचा तुम्ही आकार काढून घ्यायचा. कारण आपण कुठल्याही फिरकीचा नंबर घेऊ शकत नाही, कारण प्रत्येक मशीनमध्ये जो फिरकी आहे याचे नंबर अलग अलग आहेत, प्रत्येक कंपनीच्या ज्या फिरकी आहेत ह्या अलग अलग. त्यानंतर आपल्याला यावर आपण जसं सोयाबीनची टोकन करतो त्या पद्धतीनेच आपण या ठिकाणी आधी बेड मारायची आणि बेड मारल्याच्या नंतर याच्यावर आपण पठाल करून आपण टोकन करून घ्यायची, ती एक पद्धत झाली. किंवा मग आपण मजुराच्या साहाय्यानं या ठिकाणी आपण आधी याच्यावर रेषा ओढून याच्यावर आपण हातानं बायाच्या साहाय्यानं आपण या ठिकाणी काय करू शकतो, लावगण पण करू शकतो. ठीक आहे, लावगण करते वेळेस आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की यामध्ये 12 इंचाचं 2 तासातलं अंतर ठेवायचं आहे आणि 10 ते 12 सेंटीमीटर आपल्याला 2 झाडातलं अंतर ठेवायचं आहे. तसंच मित्रांनो, या ठिकाणी टोकन पण केलेलं नाही आणि या ठिकाणी आपल्याला लागवड पण केलेली नाही. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी काय केलं होतं की बेड मारल्याच्या नंतर यावर तिपणीच्या साहाय्यानं पेरणी केलेली आहे. तर या ठिकाणी 39 किलो बियाणं आपलं पडलेलं आहे. हे तिपणीनं पेरल्यामुळं जर आपण याची टोकन यंत्रानं जर पेरणी केली किंवा हातानं जर याची टोकन पद्धतीने जर लागवड केली तर या ठिकाणी जवळजवळ अजूनही 10 ते 12 किलो बियाणं आपल्याला इथं कमी लागेल. तसंच मित्रांनो, जसं बऱ्याच शेतकऱ्यांचे आपल्याला कमेंट अशा येतात की बेडवर जर आपण भुईमुग लावला तर त्या ठिकाणी आपल्याला काय किती उत्पन्न येणार. तर मित्रांनो, ही गोष्ट कधी लक्षात घ्यायची, जर आपण बेडवर भुईमुगाची लागवड जर केली तर त्या ठिकाणी आपण प्लांट पॉप्युलेशन, एकरी प्लांट पॉप्युलेशन मॅच करू शकत नाही, कारण जे एकरी झाडं पडायला लागायला पाहिजे ते आपल्याला तिथं आपण मेंटेन करू शकत नाही. तुम्ही पहा, कारण ज्या ठिकाणी आपण सर्वसाधारण जर पेरणी केली, तिपणीच्या साहाय्याने जर आपण पेरणी केली तर त्या ठिकाणी 12 इंचाच्या तिपणीवर आपण जर बियाणं जर पेरलं तर जवळजवळ 60 ते 65 किलो, जसं बियाणाची साईजवर डिपेंड आहे, तर जवळजवळ 60 ते 65 किलो बियाणं आपलं पडत असते. आणि जर या ठिकाणी जर 25 किलो बियाणं म्हणजे 39 किंवा 40 किलो जर बियाणं तिपणीवर पडत असेल आणि ते जर आपण टोकन यंत्रणा जर केलं तर 20 ते 22 किलो 25 किलो जर बियाणं पडत असेल तर तुम्हीच विचार करा, जिथं 65 किलो बियाणं आहे आणि इथं 25 किलो किंवा 40 किलो बियाणं आहे तर तिथं जे झाडाची जी संख्या आहे ही तिथं मॅच होणार नाही. आणि राहिली गोष्ट उत्पादनाची, तर या ठिकाणी आपले झाडं जे आहेत हे पतले असल्यामुळं त्या ठिकाणी शेंगांची जी संख्या आहे ही ऑब्व्हियसली तिथं वाढणारच आहे. म्हणजे एकंदरीतच आपण ज्यावेळेस बेडवर कुठे सोयाबीनची असेल किंवा भुईमुगाची जर आपण टोकन पद्धतीने जर पेरणी करत असेल तर त्या ठिकाणी आपण बियाणाची बचत मोठ्या प्रमाणात करू शकतो. तसंच दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे का इथं जे उत्पादन आहे हे आपल्याला त्याच क्वांटिटीमध्ये आपल्याला तिथं दिसणार आहे. म्हणजे झाडं जरी कमी असले तर तरी आपल्याला उत्पादन हे त्याच दर्जाचं आपल्याला त्या ठिकाणी मिळणार आहे. कारण आपल्या या ठिकाणी काय होणार आहे की पाण्याचा कुठलाही इथं पिकावर परिणाम पडणार नाही. जर पाणी जर साचून जरी राहिलं तर हे बेडच्या खाली राहणार आहे, म्हणजे आपल्या पिकामध्ये काय तिथं नुकसान दिसणार नाही. आणि हा प्लॉट आता जवळजवळ माझ्या पाहण्यात हा पहिलाच प्लॉट आहे, तर शक्यतो या ठिकाणी आपण असे बी गृहीत धरू शकतो की भुईमुगाची जी उधळण्याचं जे प्रमाण आहे या ठिकाणी आपल्याला इथं कमी झालेलं पाहायला मिळू शकते. कारण जमिनीच्या वर आहे आणि जमीन भुसभुशीत राहणार आहे, त्या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी हे फायदे पाहायला मिळू शकतात. तसंच मित्रांनो जर अंदाज जर आपण काढला तर याचं जर उत्पादन जर पाहिलं तर कमीत कमी 8 ते 10 क्विंटल किंवा 12 क्विंटल आपल्याला जवळजवळ एकरी उत्पादन या ठिकाणी मिळायला पाहिजे. तुम्ही पाहू शकता हे जे शेतकरी आहेत यांचं जर ॲड्रेस जर पाहायचं झालं तर गावाचं नाव सिद्धेश्वर आहे, तालुका औंढा, जिल्हा हिंगोली या ठिकाणचं हे क्षेत्र आहे. आणि जवळजवळ यांनी आता जे ड्रीप आहे याची सगळी सोय आपण या ठिकाणी शेतकऱ्यांनी केलेली आहे. आणि याची लागवड काल दिनांक 15 जानेवारी 2024ला या ठिकाणी केलेली आहे. आणि या शेताचा प्रॉब्लेम असा आहे की या ठिकाणी चिबडते, म्हणजे वावर हे पाणी धरून ठेवते, त्यामुळं शेतकऱ्यांनी हा एकदम खास प्रयोग केलेला आहे. कारण या ठिकाणी जर स्प्रिंकलरनं जर पाणी दिलं तर खरंच जवळजवळ 20-20 25-25 दिवस इथं पाणी धरून राहते. किंवा वरी पाहू शकता तुम्ही, हा जो बेल्ट आहे वरी माळाचा बेल्ट आहे आणि वरून पावसाळ्याचं पाणी भरपूर प्रमाणात या ठिकाणी येते. पावसाळ्याचे पिकं या शेतकऱ्यांच्या हातामध्ये इथं लागत नाहीत. तर उन्हाळी पीक शेतकऱ्यांनी बेडवर घेण्याचा हा निर्णय जो घेतलेला आहे, पहिला प्रयोग आहे की बेडवर आपण या ठिकाणी भुईमुंग लागवड केली करत असतील. तर मित्रांनो या ठिकाणी पाण्याचं व्यवस्थापन हे ड्रीपच्या माध्यमातून केलेलं आहे, ना की स्प्रिंकलरच्या. तर मित्रांनो यासमोर आपण या प्लॉटवर सतत येऊन यामध्ये आपल्याला काय नवीन शिकता येते त्याच्यावर आपण बारकाईने नजर ठेवूनच आपण हे करणार आहे. तर मित्रांनो आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणारे जे भविष्यातले जे व्हिडिओ आहेत हे व्हिडिओ आपल्याला या चॅनलच्या माध्यमातून मिळत राहतील. आणि तसंच मित्रांनो इतरही व्हिडिओ आपण या चॅनलवर टाकलेले आहेत, जसं की उन्हाळी भुईमुगासाठी कुठल्या वाणांची निवड आपण करायला पाहिजे, कुठल्या जाती आहेत मार्केटमध्ये की ज्या चांगलं उत्पादन देऊ शकतात, किंवा सोबतच कुठले खतं द्यायचे आहेत, किंवा कुठल्या फवारण्या कराव्या लागतील, कुठले रोग येतात, कुठल्या किडींचा प्रादुर्भाव आपल्या भुईमुग पिकामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसतो. तर ह्या गोष्टी आपण या चॅनलवर टाकलेल्या आहेत, त्या तुम्ही जर पाहिल्या नसतील तर तुम्ही जाऊन पाहू शकता. आणि तसंच मित्रांनो या बेडवरच्या भुईमुगाला ड्रीप वाटे कुठले कुठले खतं आणि कोण्या स्टेजमध्ये आपल्याला द्यायचे आहेत, पाणी किती द्यायचं आहे, याचं पण नियोजन आपण या चॅनलच्या माध्यमातून देणारच आहेत. तर मित्रांनो चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर आपले जे भुईमुग उत्पादक शेतकरी आहेत ना त्यांना हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांना भुईमुगाची लागवड करण्यासाठी चांगली मदत होणार आहे. तर मित्रांनो धन्यवाद.